बालिकेवरील अत्याचार प्रकरणी आज परळी बंदची हाक देण्यात आली. आरोपीला फाशीची शिक्षा देण्याच्या मागणीसाठी ही बंदची हाक देण्यात आली. आज दिवसभर परळीतील बाजारपेठ बंद ठेवण्यात येणार आहे. प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्याची परळीतील नागरिकांचीही मागणी आहे. परळी रेल्वे स्थानक परिसरात सहा वर्षांच्या चिमुकलीवर झालेला हा अत्याचार आहे. त्यामुळे आता परळीमध्ये या संदर्भात पडसाद पाहायला मिळत आहेत. परळी बंदची हाक देण्यात आली आहे.
एका अल्पवयीन मुलीवर एका हैवानाने जे कृत्य केलंय त्यामुळे पूर्ण महाराष्ट्राला काळीमा फासणारी घटना घडलेली आहे आणि हे परळी शहर पूर्ण हादरलेलं आहे. आम्ही परळीकर पूर्ण आज परळी बंद आणि ह्या मोर्चाचं नियोजन केलेलं आहे आणि त्या आरोपीला फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये पहिल्या दिवशी फाशी झाली पाहिजे हेच आमची विनंती आहे.
आमची या मोर्चाच्या माध्यमातून काही मागण्या आहेत, त्यामध्ये आरोपीला तात्काळ फाशी झाली पाहिजे. दुसरी मागणी आहे की आमची या रेल्वे प्रशासनामधील जे काय कोणी दोषी अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यावर कडक कारवाई झाली पाहिजे.